खरं असे जे लोक आहेत ना, म्हणजे त्यांना आहे ना आपल्याकडे वळू कसा सोडला जातो तसं वळू म्हणून यांना सोडलं पाहिजे, किंवा ज्या पद्धतीनं सुलभ शौचालय असतं तसं सुलभ वासनालय केलं पाहिजे आणि असे जे काय वासनांध लोक आहेत तर या प्राण्यांना त्याच्यामध्ये ठेवलं पाहिजे, म्हणजे बाकीची मंडळी त्या गोष्टीचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे इतकी भंगार लोकं असतात, इतकी म्हणजे की ज्यांच्यावर तुम्ही म्हणजे एकदम विश्वासाने डोकं ठेवता, मान ठेवता त्यांच्या खांद्यावरती, तेच लोकं केसानं गळा कापतात. आता आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटनासुद्धा एक अशाच पद्धतीची घटना आहे. तर प्रियांशू नावाचा एक 30 वर्षाचा तरुण आहे आणि तो आता रेल्वे स्टेशनवरती उतरलेला आहे आणि बहिणीला भेटून तो निघालेला होता घरी. रात्रीचे साधारण 8-8:30 वाजले होते, पण त्याच्या गावाकडे जायला काही साधन नव्हतं. मग त्यानं त्याच्या मित्रांना वगैरे फोन केला आणि सांगितलं की बाबा इथं आता मला जायला काही नाही आहे, तुम्ही या. त्याच्यानंतर मग त्याचे दोन मित्र गाडी घेऊन त्याला घ्यायला निघाले होते. आता हा त्या मित्रांची वाट बघत होता, काय करायचं काय करायचं काय, त्यांना काय 15-20 मिनटं अर्धा तास वेळ लागणार होता. त्यामुळे मग त्यानं त्याच्या बायकोला फोन केला. आता याचं नवीन लग्न झालेलं होतं, त्याच्यामुळे दोघं नवरा बायको आता गुलुगुलू गुलुगुलू गप्पा मारत बसले. त्याच्यानंतर काही वेळामध्ये त्याचे दोन मित्र त्या ठिकाणी आले, त्यांनी याला घेतलं आणि ते निघाले. आता निघाल्यावरती गावाकडे जात असताना लेंबोखाप नावाचा भाग आहे किंवा एक गाव आहे, तर त्या गावाच्या जवळ ती गाडी आली. त्यावेळेस दुसरी एक टू व्हीलर आहे ती त्यांना आडवी आली. त्याच्यावरून दोन तरुण खाली उतरले. त्याच्यामध्ये एकानं हेल्मेट घातलेलं होतं आणि दुसऱ्यानं त्याचं तोंड झाकलेलं होतं आणि दोघंही खाली उतरले. ते प्रियांशूजवळ आले आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या डोक्यावरती गोळी झाडली, पिस्तूल लावलं, गोळी झाडली आणि ते निघून गेले. आता या ठिकाणी प्रियांशू जो आहे तो जागेवरती कोसळलाय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलाय. विचार करा, त्याच्याबरोबर ती दोन मित्र होते, त्यांची अवस्था काय झाली असेल. अत्यंत बिकट अवस्था आहे, काय करावं त्यांना सुचत नाहीये, पाचावरती धारण बसलेली आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी कसं बसं मोबाईलवरून इकडे तिकडे फोन लावले आणि प्रियांशूला तात्काळ रेफरल हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलला दाखल केलं. अत्यंत जखमी अवस्थेमध्ये, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो त्या ठिकाणी म्हणजे त्याला दाखल करण्यात आलेलं होतं. आता मित्र तर वाचले समजा, त्यांना काय मारलं नाही, पण याच्यावर चार गोळ्या झाडलेल्या होत्या आणि प्रचंड रक्तस्राव झालेला होता, उपचार चालू होता आणि त्याच्यामध्ये त्या प्रियांशूचा मृत्यू झाला होता, त्याची हत्या झालेली होती. त्यानंतर आता पोलिसांना वगैरे बोलवण्यात आलेलंच होतं. मग पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. पोलिसांनी लागली तपास यंत्रणा त्यांची कामाला लावलेली होती आणि मारेकरी आले, गोळ्या झाडल्या आणि फरार झाले होते. आता या हत्येच्या पाठीमागं वेगळंच काहीतरी कारण असल्याचा संशय पोलिसांना येत होता. आता हा जो तरुण आहे मयत झालेला, तो कोण होता, कुठला होता हे लगेच समोर आलेलं होतं. तर औरंगाबाद जिल्हा आहे. आता औरंगाबाद तर अनेक जण म्हणतील संभाजीनगर म्हणा, पण हा औरंगाबाद जिल्हा हा आपल्या महाराष्ट्रातला नाही आहे, तो आहे बिहार राज्यामधला आणि त्याचं नाव अजूनही औरंगाबादच आहे.
तर त्या ठिकाणचं नबीनगर हे पोलीस स्टेशन आहे. त्या हद्दीमधील बरवान नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये राहणारा प्रियांशू कुमार सिंग उर्फ छोटू याचं वय साधारण 30 वर्षाचं आहे. आणि हा जो प्रियांशू आहे त्याचं घराणं ते अत्यंत श्रीमंत घराणं आहे, राजकारणी घराणं आहे, घरची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. 50-60 एकर त्याला म्हणजे 50-60 बिघे त्याला जमीन आहे आणि त्याचा एक चुलत भाऊ जो आहे तो त्या गावचा सरपंच आहे. अत्यंत चांगलं उत्पन्न आहे, घरचे सगळं काय म्हणजे चांगलं वगैरे आहे, आईवडील आहेत, बहीण आहे, बहिणीचं लग्न झालं आणि तिला वाराणसीला दिलेलं आहे, तिचा संसार चाललेला आहे, सगळं काही सुरळीत आनंदामध्ये सुरू होतं. आता हा जो प्रियांशू आहे तो लग्नाच्या वयात आलेला होता, जवळजवळ आता 30 वय व्हायला लागलेलं होतं. आणि त्यावेळेस मग आता त्या घरच्यांनी मुलगी बघायला सुरुवात केली होती आणि त्यावेळेस त्या भागातील गुंजा नावाची तरुणी यांनी बघितली. ती साधारण तिचं वय 25च्या आसपासचं होतं आणि मग दोघांचं लग्न ठरलं. गुंजा आणि प्रियांशू यांचा विवाह सोहळा 21 मे 2025ला अत्यंत थाटामाटात दिमाखामध्ये पार पडलेला होता आणि दोघांच्या संमतीनं हे लग्न झालं होतं, अरेंज मॅरेज हे झालेलं होतं. अनेक मंडळी या ठिकाणी आली होती, मान्यवर मंडळी आली होती, वरात वगैरे सगळं अगदी थाट आणि माठ सगळ्यामध्ये झालं होतं. त्याच्यानंतर आता ही जी गुंजा आहे ती आली सासरी, म्हणजे तिच्या बरवान नावाच्या गावी आली. राजा राणीचा संसार सुरू झाला आहे आणि सगळं काही मनाप्रमाणे होतं. ऐशोआराम होता, जमीन होती, जुमला होता, बंगला गाडी होती, पैसा होता, सगळं काही होतं, म्हणजे जे पाहिजे ते सगळं तिला मिळत होतं. आता यांच्या लग्नाला महिना दीड महिना उलटलेला होता. जूनचा शेवटचा आठवडा होता आणि यावेळेस त्या प्रियांशूला त्याची वाराणसीतली जी बहीण आहे त्या बहिणीनं त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की तू भेटायला ये, काहीतरी त्यांचं काम होतं. आणि त्याच्यानंतर मग तो त्या बहिणीला भेटायला रेल्वेनं गेलेला होता. त्यानंतर 24 जून 2025ला तो माघारी येणार होता आणि त्यानं माघारी निघताना मग तो त्या स्टेशन नबीनगर रेल्वे स्टेशनवर आला आणि त्यानंतर मग त्यानं मित्रांना फोन लावले आणि त्यानंतर त्यानं बायकोलासुद्धा कळवलं की मी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यानंतर रात्र होईपर्यंत आता उशीर झाला होता, त्याच्यामुळे गाड्या वगैरे काही नव्हतं, कुठलंही साधन नव्हतं. मित्र त्या ठिकाणी मग त्याला न्यायला आलेले होते आणि घेऊन जात असतानाच त्याच्यावरती हल्ला झालेला होता, त्याला ठार मारण्यात आलेलं होतं. आता या सगळ्यामध्ये ही इथपर्यंतची माहिती तर पोलिसांना मिळालेली होती. आता त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या आजूबाजूला काही पुरावे सापडतायत का ते शोधायला सुरुवात केलेली होती. पण यावेळेस काही संशयास्पद बाबी आढळत होत्या. एक म्हणजे मारेकरी जे आहेत ते आले, त्यांनी प्रियांशूवरती हल्ला केला, त्यालाच मारलं आणि ते निघून गेले होते. दोन मित्रांना खरचटलं सुद्धा नाही. असं का? जर समजा कोणीतरी काहीतरी लुटण्याच्या ह्याच्या उद्देशाने जर आला असता तर त्यांनी त्यांच्याजवळचे पैसा अडका वगैरे लुटून नेलं असतं, पण तसं झालेलं नव्हतं. हे एक संशयास्पद होतं. मग आता याच्यामध्ये जवळच्याच कोणाचा तरी हात असावा किंवा त्या मित्रांपैकीच कोणाचा तरी हात असावा असं समोर येत होतं किंवा असं वाटत होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी जो मयत व्यक्ती आहे प्रियांशू जो आहे, तर त्या प्रियांशूच्या मोबाईलचा डाटा काढायला सुरुवात केली होती. घटनास्थळाची पूर्ण पाहणी केलेली होती, पण त्या घटनास्थळी मात्र काही पुरावा नव्हता किंवा त्या ठिकाणी CCTV वगैरे काही नव्हते. मग पोलिसांनी अनेक पथकं तयार केलेली होती आणि वेगवेगळ्या अँगलने तपासाला सुरुवात केलेली होती. आणि त्याच्यासाठी मग एक SIT पण स्थापन करण्यात आली होती, कारण एका सरपंचाचा भाऊ जो आहे त्याचा मृत्यू होतोय आणि त्याच्यामुळे मग अजूनच ते प्रकरण गंभीर बनलेलं होतं. आणि यावेळेस मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं गुप्तचर यंत्रणा वगैरे सगळी सगळी तांत्रिक तपास या सगळ्यांच्या आधारे तपासाला सुरुवात केलेली होती. आणि एवढं करूनसुद्धा पोलिसांना यश मिळत नव्हतं. आणि त्यानंतर मग आता मित्रांचे CD म्हणजे मोबाईलचे CDR, त्याच्यानंतर मयत व्यक्ती आहे त्याचे कॉल डिटेल्स वगैरे पोलिसांनी काढले आणि याच्यावरून मित्रांना फक्त एकदा दोनदा फोन केलेलं आढळत होतं, पण त्यानं त्याच्या बायकोला मात्र सतत फोन करत होता. आणि आता साहजिकच आहे, नवीन लग्न झालेलं आहे, तो कुठेतरी बाहेर गेलेला होता, त्याच्यामुळे बायकोला फोन करणं हे नॅचरल आहे, त्यामुळे तसं काही संशयास्पद नव्हतं. पण ती जी पत्नी आहे ती पत्नी पतीला फोन करायची किंवा पती तिला फोन करायचा आणि त्याचा फोन झाला की ती अजून कोणाला तरी फोन करायची. आणि एवढंच नाही तर ती त्याला सांगायची तुझं लोकेशन पाठव. आता नवरा कुठं आला याचं लोकेशन पाठवण्याची गरज नव्हती, फोनवरती बोलायचं. पण ही पत्नी जी आहे ती पत्नी त्याला सांगायची तुझं लोकेशन पाठव, तो त्याचं लोकेशन पाठवत होता आणि ही ते लोकेशन दुसऱ्याला शेअर करत होती, दुसऱ्याला पाठवत होती. आता यामुळे पोलिसांना त्या गुंजावरती, त्या बायकोवरती संशय आला होता. मग पोलिसांनी त्या बायकोचे कॉल डिटेल म्हणजे तिच्या मोबाईलच्या नंबरचे कॉल डिटेल काढले आणि त्याच्यानंतर मात्र एक धक्कादायक माहिती समजली की हे जे लोकेशन आहे ते लोकेशन ती तिचा नातेवाईक, तिचा एक मामा म्हणजे तिच्या आत्याचा नवरा, मग त्याचं नाव आहे जीवन सिंग, तर या जीवन सिंगला ती पाठवत होती. आता पोलिसांचा मग त्या जीवन सिंगवरती संशय आला आणि मग पोलिसांनी त्या जीवन सिंगला संशयाच्या आधारावरती ताब्यात घेतलं, अटक केली. अटक केल्यानंतर मग त्याच्याकडून कसून तपासाला सुरुवात होते. मग सुरुवातीला मुझे मालूम नाही वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग पोलीस त्याला पोलिसी खाक्या दाखवतात आणि त्यानंतर तो कबूल करतो की त्यानंच त्या गुंजाच्या पतीची हत्या घडवून आणलेली आहे. मात्र ही हत्या त्यानं का केली होती आणि कुणी केली होती, तर जीवन सिंगनं हकीकत सांगितली होती की हत्या करण्यासाठी झारखंड या ठिकाणचे दोन शूटर्स त्यांना त्यानं सुपारी दिलेली होती आणि ही हत्या घडवलेली होती. आणि याच्यामधून अजूनही काही म्हणजे धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. या सगळ्याच्या पाठीमागचे मास्टरमाइंड अर्थातच त्या प्रियांशूची धर्मपत्नी होती, बायको होती गुंजा. आणि यांचं लग्न साधारणपणे आता याला ज्या दिवशी मारलं त्याच्या अगोदर एक 40-45 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं. मात्र त्या बायकोनं 45 दिवसामध्येच नवऱ्याला मारलेलं होतं, त्याचा खून केलेला होता आणि स्वतःचं कुंकू स्वतःच्या हातानं पुसलेलं होतं.
त्यानंतर आता पोलिसांना हे कळल्यानंतर पोलिसांनी त्या पतिव्रता नारीला ताब्यात घेतलं, अबला नारीला ताब्यात घेतलं आणि त्या दोन शूटर आहेत त्यांची पण माहिती घ्यायला सुरुवात केली होती आणि त्यांनाही शोधलं आणि ताब्यात घेतलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं त्या प्रियांशूच्या हत्येचा उलगडा झालेला होता. समाजामध्ये काही काही हा शब्द लक्षात घ्या, सगळे नाही, पण समाजामध्ये काही मुलं जी आहेत किंवा मुलं किंवा मुली ह्या अत्यंत नालायक आहेत आणि त्यांच्या नालायकपणापेक्षाही त्यांचे आईवडील जास्त नालायक आहेत. कारण त्यांचा जो काही सेकंड हँड माल असतो किंवा त्यांचा वाया गेलेलं जे प्रोडक्ट असतं किंवा वापरलेल्या त्यांच्या ज्या पत्रावळ्या असतात त्या पत्रावळ्या ते दुसऱ्याच्या गळ्यामध्ये बांधतात आणि निष्पाप लोकांना सुद्धा हे लोक बर्बाद करतात. पण एक लक्षात घ्या, हे वाक्य उच्चारताना मी काही म्हटलं होतं, सगळे नाही. तर इथं सुद्धा तसंच झालेलं होतं. म्हणजे आता ही 25 वर्षाची गुंजा आहे, तिचं 50 वर्षाच्या तिच्या आत्याच्या नवऱ्याबरोबर अफेअर होतं. आता हा जो आत्याचा नवरा आहे जीवन सिंग, याचं डाल्टन नगर या भागामध्ये मोठा व्यवसाय आहे, त्याच्या अनेक बस आहेत, अनेक ट्रक वगैरे आहेत, तर ते चालवण्याचा त्याचा व्यवसाय आहे. आणि ही गुंजा जी आहे ती लहानपणापासून त्या आत्याकडे राहत होती. आता लहानपणापासून तिथं राहत होते आणि तेव्हापासून आता तिचं वय 25 वर्षाचं झालं होतं आणि साधारण 10 वर्षापासून ती त्या आत्याच्या नवऱ्याबरोबर ती तिचे संबंध होते. म्हणजे विचार करा, आता 25 वय, 10 वर्षापूर्वी तिचं वय असेल 15 वर्षाचं, म्हणजे साधारण 15 वर्षाची मुलगी जी आहे त्या मुलीचं त्या आत्याच्या नवऱ्याबरोबर ती म्हणजे हिच्या वयापेक्षा डबल तो होता, तर त्याच्याबरोबर ती अशा पद्धतीने जवळीक संबंध निर्माण झालेले होते. आणि 10-15 वर्षापासून हे सगळं चाललेलं होतं, पण याची कोणाला कानोकान खबर नव्हती. आतल्या आत या दोघांचं असं हे सगळं चालू होतं. विशेष म्हणजे घरामध्ये असून सुद्धा त्या आत्याला सुद्धा संशय आला नाही की आपला नवरा आणि आपल्याबरोबर ती असणारी ही बारकी पोरगी अशा पद्धतीनं यांचं हे चाललेलं आहे. पण आत्ता काही दिवसापूर्वी या दोघांना त्या आत्यानं रंगेहात पकडलं होतं. आता रंगेहात पकडल्यावरती एकतर म्हणजे आपला नवरा आणि नवऱ्यापेक्षा अर्ध्या वयाची हिची ती मुलगी, आणि त्याच्यामुळे मग त्या आत्यानं डिंगडॉंग करायला सुरुवात केली आणि सगळीकडे गोंधळ झाला. ही बातमी सगळ्या पाहुण्या रावळ्यांना कळलेली होती आणि ती बातमी त्या गुंजाच्या आईबापांना पण कळली होती. आणि आपल्या मुलीचं एवढं सगळं कर्तृत्व कळल्यानंतर मग यांनी विचार केला की आता या पोरीचं लवकरात लवकर लग्न केलं पाहिजे आणि आपली जी ब्याद आहे ती म्हणजे आता वाया गेलेली पोरगी आहे ती पोरगी दुसऱ्याच्या गळ्यात घालायची, जेणेकरून काही शेण खायचं असेल ते तिकडं खाईन, असा शेणखाऊ विचार त्या आईबापांनी केला. मुलगी लग्नाला तयार नव्हती, पण तरीसुद्धा म्हणूनच म्हटलं ना की त्या मुलांपेक्षा किंवा मुलीपेक्षा सुद्धा ते आईबाप जे आहेत ते जास्त जबाबदार आहेत, कारण ते आपल्या गळ्यातलं लोढणं दुसऱ्याच्या गळ्यात घालून दुसऱ्याला फास देण्याचा प्रयत्न ते करतात. आणि मग ते मुलीचं लग्न ठरवायचं होतं, मग त्यांना पैसेवाला पाहिजे, घरदार पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे आणि असं सगळं चाललं होतं. आणि त्याच्यामध्ये पहिलं लग्न त्यांनी जुळवलं, पहिलं लग्न जुळवलं ते त्या मामानं मोडलं होतं. त्यानंतर दुसरं लग्न जुळवलं होतं ते सुद्धा त्या मामानं मोडलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आता तिसरं लग्न जे आहे ते अतिश्रीमंत व्यक्तीबरोबर ठरलेलं होतं. आता त्याच्याकडे 50-60 एकर जमीन होती वगैरे वगैरे त्या प्रियांशूकडं, आणि त्याच्यामुळे मग आता 21 मे 2025ला त्याच्याबरोबर लग्न झालं. हिनं होकार दिला, त्यानं होकार दिला आणि ते लग्न पार पडलं होतं.
पण लग्न पार पडतानाच किंवा लग्नामध्येच या गुंजानं आणि तिच्या प्रियकर मामानं म्हणजे जीवन सिंगनं त्या प्रियांशूचा काटा आपण काही दिवसात काढायचा हे त्यांनी ठरवलेलं होतं. लग्नामध्येच हे षडयंत्र रचलं आणि त्याच्यानंतर मग लग्न वगैरे झालेलं आहे, ती सासरी गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आता ती विचार करत होती की आता याचा काटा कसा काढायचा, याचा खून कसा करायचा. तर याच्यामध्ये एक गोष्ट होती की यांनी त्या भाच्यानं, त्या मामानं आणि ह्या पोरीला घेऊन पळून जाणं हाही एक विषय होता. पण प्रॉब्लेम असा होता की हा जो पती आहे तो पती जमीनदार होता, त्याच्याकडे गडगंज संपत्ती होती, पैसा होता आणि त्याच्यामुळे जर समजा ही पळून गेली तर तिला पैसा मिळणार नाही, त्याचबरोबर बदनामी पण होईल. त्याच्यामुळे आता आपल्याकडे काय आहे, अक्षदा पडल्या की ती अर्ध्या संपत्तीची वाटेकरी बनते. त्याच्यामुळे मग आता सोडून गेली, पळून गेली तर हे सगळं मिळणार नाही, फायदा होणार नाही. त्याच्यापेक्षा जर नवऱ्याला मारलं तर नवऱ्याची संपत्ती मिळू शकते आणि अशा पद्धतीचा विचार करून मग त्यांनी झारखंड या ठिकाणचे शूटर्स होते, म्हणजे झारखंड या ठिकाणचं गढवा जिल्हा आहे त्या ठिकाणचं कांडी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये रमाबंध धुरुवा या ठिकाणी राहणारा महेश महेंद्र चौबे याचा मुलगा जयशंकर चौबे आणि त्याच गावामधला रामाशिष शर्मा याचा मुलगा मुकेश शर्मा यांना यांनी शोधलं आणि मग त्यांना प्रियांशूच्या हत्येची सुपारी दिली होती. त्यांना काही पैसे देण्याचं आमिष वगैरे दिलं, त्यांनी ती सुपारी घेतली होती आणि या जीवन सिंगनं त्या मारेकऱ्यांना एक सिमसुद्धा दिलेलं होतं आणि त्या सिमवरती यांचं बोलणं चालायचं. ठरल्याप्रमाणे आता सगळे संधीची वाट बघत होते. अशामध्येच 22 जूनला प्रियांशूच्या बहिणीनं त्याला बनारसला बोलवलेलं होतं. तो एकटा गेलेला होता आणि 24 तारखेला तो माघारी येणार होता. आणि त्यावेळेस मग ती बायको सतत त्याला फोन करत होती, कुठं आलाय, काय आलाय, काय आलाय. त्याला वाटत होतं की बायकोला माझी किती काळजी आहे, पण मुळामध्ये तसं काहीही नव्हतं. त्या नवऱ्याचा काटा काढायचा होता, त्याला मारून टाकायचं होतं. त्याच्यामुळे ती सतत त्याला फोन करत होती, कुठं आलाय, काय आलाय, आणि नाही नाही म्हणे मला तुम्ही लोकेशन पाठवा वगैरे अशा पद्धतीनं ती करत होती. आणि ते सगळं लोकेशन ती तिच्या प्रियकराला जीवन सिंगला मामाला पाठवत होते आणि तो मामा जो आहे ती सगळी माहिती मारेकऱ्यांना पाठवत होता. आता 24 तारखेला हा प्रियांशू नबीनगरच्या रेल्वे स्टेशनवरती उतरला आणि गावाकडे तो यायला निघाला आणि याच काळात मग त्याला मारायचं असं यांनी ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीने मग शूटर जे आहेत ते त्या रस्त्यावरती येऊन थांबले होते. लेंबोखाप नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये दबा धरून वगैरे बसले आणि त्याच्यानंतर मग त्यांना ती माहिती मिळाली, हे चालले होते, तो तिकडून येत होता. नंतर यांनी गाडी आडवी घातली आणि नंतर त्याला त्या ठिकाणी गोळीबार करून मारून टाकलं आणि मारेकरी त्या ठिकाणावरून निघून गेले, पसार झाले होते. तर अशा पद्धतीनं त्यांनी प्लॅन करून त्याला मारलेलं होतं, त्याला संपवलेलं होतं. आणि त्यानंतर आता पोलिसांनी तपास केलेला होता आणि तपासाअंती मग हे सगळं बाहेर आलेलं होतं. पण काही वेळ तो जिवंत होता, त्याचा तो दवाखान्यामध्ये त्याला दाखल केलं होतं, पण तो काही काळ जिवंत होता. त्यावेळेस यांना धाकधूक होती, तो जर जगला वाचला तर काय करायचं.
पण दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला होता आणि त्याच्यानंतर यांना असं वाटलं होतं की आपलं काम सफल झालं आहे, पण नंतर पोलिसांनी ह्यांचा सगळा भांडाफोड केलेला होता. याच्यामध्ये मग ती बायको गुंजा, त्यानंतर तिचा प्रियकर मामा जीवन सिंग आणि त्यांचे दोन शूटर जयशंकर चौबे आणि मुकेश शर्मा, तर म्हणजे चौबे आणि शर्मा या चार प्राण्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? जाता जाता विशेष करून त्या आईबापांना माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे की अशा पद्धतीनं कुणाचं आयुष्य बरबाद करू नका. म्हणजे तुमच्या घरातली नालायक व्यक्ती, मग मुलगा असेल मुलगी असेल, तर असल्यांचं लग्न म्हणजे नाही नाही लग्न केलंच पाहिजे न वाया मग लग्नानंतर सुधरेल न असं करेल न तसं करेल, म्हणजे लग्नाच्या आधी ते बिघडलेलं असेल आणि बिघडलेलं तुम्ही कुणाच्या तरी गळ्यात घालता आणि नंतर जर त्याचं आयुष्य बरबाद झालं तर त्याला जबाबदार ते आईवडीलसुद्धा आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि यांच्या नालायकपणामुळे अनेक तरुणांचे आणि तरुणींचे सुद्धा जीव गेलेले आहेत. म्हणून परत परत सांगतो की आपल्या घरामध्ये जर असलं कोणी दलिंदर असेल, फालतूक असेल, वाया गेलेलं असेल आणि ते लग्न करायला नाखुश असेल तर ते लग्न करू नका. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं होतं ते वळू वगैरे ना अशा पद्धतीनं सोडून द्या, पण दुसऱ्याला बरबाद करू नका. आणि ज्या पद्धतीनं आता समजा अशी घटना घडली आणि त्याच्यामध्ये ती मुलगी दोषी आहे, पण त्याचबरोबर ती त्या आईबापांना माहीत असूनसुद्धा त्यांनी ती माहिती लपवली आणि त्या त्या मृत्यूला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ते आईवडीलसुद्धा जबाबदार आहेत, त्यांच्यावरसुद्धा मनुष्यवधाचा गुन्हा किंवा हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे किंवा कायद्यामध्ये तशी तरतूद झाली पाहिजे. पण आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.